नमस्कार. तर आज तारीख आहे 22 मार्च, दुपारचे वाजलेले आहेत 4. तर आत्ता मी आहे देवारेमध्ये. तर मतदारसंघाचे आमदार, आता राज्यमंत्री आहेत योगेशदा कदम, तर ते इकडे येणार आहेत. तर त्यासाठी मी आता इथे आलेलो आहे दिवारला. हे बघा, बघू शकता तुम्ही, इकडे सर्व लोक आता आजूबाजूच्या परिसरातील लोक आहेत, ते येत आहेत. नमस्कार. तर 4 वाजलेले आहेत आता. तर अजूनही मंत्री आलेले नाहीत, परंतु आता थोड्या टायमामध्ये येतील. तर आजूबाजूच्या सर्व गावातील लोक आहेत, ते आपापल्या गावातील जी कामं आहेत त्यांचे निवेदन घेऊन आलेले आहेत. तर आमच्या गावातील सुद्धा लोक आलेले आहेत. तर मी मात्र यासाठी आलेलो आहे की आमचे कंत्राटी शिक्षकांचे 6 महिने झाले तरी अजून एकही पगार भेटलेला नाही. त्याबद्दल नमस्कार.
नमस्कार महाडिक साहेब. नमस्कार, नमस्कार. काय म्हणताय?
नमस्कार. ठीक, मस्त.
सभेला आलेत ना?
हो.
मी पण आलोय.
अच्छा.
चालेल द्या.
<laughs> तर बघा, एक एक सर्वजण आता येत आहेत. तर चला जाऊया आपण, मंत्री आल्यानंतर भेटूया, आपला जो प्रश्न आहे तो त्यांच्यासमोर मांडूया, बघूया. कारण का राज्यमंत्री आहेत, गृहराज्यमंत्री, तर नक्कीच आपल्याला आशा आहे की आपल्या प्रश्नाची काहीतरी दखल घेतील. तर 6 महिने झालेले आहेत मित्रांनो, 1-2 महिने असते तर समजू शकतो आपण, आहे ना. 6 महिने झालेले आहेत आणि काम करूनसुद्धा आम्हाला जर पगार मिळतच नसेल तर मग कशाला पाहिजे ही नोकरी? आम्हाला काहीतरी दुसरं करू द्या, हो की नाही? तर बघूया, आपण त्यांना निवेदन देऊ, काय म्हणतायत ते बघूया. हे बघा, हे मीटिंग आहे ना, देवारे हायस्कूल आहे, इथे आहे. संजयभाई, सतीशभाई. तर बघा, आमच्या गावातील लोक.
त्या ग्रामपंचायती आपण निवडून आणल्या पाहिजे. इथे 14 ग्रामपंचायती निवडणूक आहे.
इकडे हे सगळं आजूबाजूच्या गावातील लोक आहेत.
आपले संपूर्ण सरपंच बसायला पाहिजेत. विशेषतः आज परिस्थिती अशी की गावोगाव पडलेले आहेत.
तर असं ग्राउंड आहे, इकडे बाहेर सुद्धा लोक बसलेले आहेत.
कुठल्याही गावामध्ये आपण शिरलो तर जवळजवळ 70% घरं असतात.
इकडे सभागृह पॅक झाले, लोक सर्व बाहेर बसलेले आहेत.
फक्त सणा सोमवारी, होळीच्या दिवशी फक्त एक दिवस मध्ये येतात.
सर्व लोक बाहेर बसलेले.
बाकी गावामध्ये कुत्री आणि मांजराशिवाय दुसऱ्या कोणाचं राज्य नाही. अशी परिस्थिती आपल्या कोकणाची झालेली आहे. आणि ही सगळी मोडण्यासाठी, ही परिस्थितीची पूर्वी जी आपली परिस्थिती, गाव भरलेले होते, पूर्वी जे आपले नातेवाईक सगळे गावात राहत होते, तशा प्रकारची परिस्थिती निर्माण होण्यासाठी फक्त योगेशदादाच काम करू शकतात. त्यासाठी त्यांना काय करावं लागेल? ते मंत्री झाले. आज या 4-5 दिवसामध्ये अनेक ठिकाणी दंगे झाले. त्याच्यामध्ये दादांना फिरावं लागतंय आणि संघर्षमय वातावरणामध्ये दादा सडेतोड उत्तर देऊन सडेतोड काम करतायत. वास्तविक एवढ्या लहान वयामध्ये एवढ्या प्रामुख्याने पुढे जाऊन, लोकांसमोर जाऊन लोकांची मनं जिंकणं आणि लोकांच्या बरोबर जाऊन लोकांना सहकार्य करणं ही साधी गोष्ट नाही आहे.
आला तर आपण निवेदन काय आणलंय, कोणी आणलंय हे कळणार नाही. शिवसेनेच्या वतीनं त्यांचं स्वागत, सहर्ष स्वागत आपल्या सर्वांचे.
लाडके मंत्री महोदय, कार्यसम्राट, कार्यतत्पर, सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे आपले लोकप्रिय आमदार योगेश कदम यांचं आगमन झालेलं आहे. देवाळे नगरीमध्ये सन्माननीय आपले सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार योगेश कदम यांचं सहर्ष स्वागत. एकच वादा योगेश, एकच वादा योगेश. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. एकच वादा. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो. दादांचं औक्षण होत आहे.
आमच्या दादाला, आमच्या भावाला मिळाला हाय मंत्रिपदाचा मान. योगेश कदमांना मिळाला हाय मंत्रिपदाचा मान.
या ठिकाणी दादांचं आगमन झालेलं आहे. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
असे एकही गाव नाही ज्या ठिकाणी मी प्रचाराच्या निमित्तानं आलो आणि भांडे लावले, असे एकही गाव तुम्हाला सापडणार नाही. आपण कुठलाच दुसरं राजकारण केलं नाही. आणि ज्या ज्या वेळेला प्रचारासाठी गेलो त्यावेळेला जनतेने समोर सांगितलं की दादा, तुम्ही 5 वर्ष आमची काम केलेली आहे, या निवडणुकीमध्ये तुम्हाला आमच्याकडे मतं मागायला यायची गरज नाही. ही आता आमची वेळ, आम्ही तुम्हाला मतदान करणार, फक्त मतदान झाल्यानंतर तुम्ही पुन्हा आमचा विकास करा. आवाज ज्यावेळेला गावाने दिला तेव्हा माझा विश्वास बसला की होय, जनता विकास करून सोबतच थांबते आणि दुसऱ्या कुठल्याही राजकारणामध्ये विकास जनतेला रस नाही. मी स्वतः अनुभवलेलं आहे, मी स्वतः अनुभवलेलं आहे. आणि म्हणून आता आज आपण आमदार पुन्हा एकदा दुसऱ्यांदा आपण सर्वांना निवडून दिलेला आहे. विकास कामं तर आहेतच. वाडी अंतर्गत रस्ते असतील, आपले बाखाडे असतील, गाव अंतर्गत रस्ते असतील, सभामंडप असतील, ही कामं तर होणारच आहेत. अहो, आजपर्यंत कसं व्हायचं, तुम्ही मला निवेदन द्यायचं, शेवटी आमदार म्हणून मी तुमचे निवेदन स्वीकारायचो आणि आमदार म्हणून मी जायचो मंत्रालयामध्ये, मंत्र्यांकडे जाऊन बसायचो, मंत्रालयात जायचो, त्यांच्या सचिवांकडे जाऊन बसायचो, सचिवांकडे ह्या सर्व कामांचा पाठपुरावा करायचो, मंत्र्यांकडे पाठपुरावा करायचो आणि एका कामासाठी 6-6 महिने, 7-7.
महिने, एक एक वर्ष वर्षभर कधी कधी पाठपुरावा केल्याच्या नंतर एखादा विकास काम मंजूर करून घ्यायचं. आपण जे यादी बघा ना, 25-15, 25-15 म्हणजे कुठलं खातं? तर ग्रामविकासच खातं. 30 चोपन्नची यादी, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, आपल्या एकाच देवारे ग्रामपंचायत झालं याच्यावर किती काम आहेत? 3 काम आहेत. किती किती रकमेचे आहेत? 9 कोटी. त्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचा आता मालकच आता तुमचा योगेश दादा झालेला आहे. आता हे खातं दादा आपल्याकडे आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा मला निवेदन द्यायचा, आमदार म्हणून मी मंत्र्यांकडे जायचो, ज्या मंत्र्यांकडे जायचो तेच मंत्रीपद आता आपल्याकडे असल्यामुळे आता तुम्ही फक्त मला निवेदन द्यायची आणि कुठलाही वेळ न घालवता मी फक्त ती कामं मंजूर करायची, एवढीच फक्त ते बोललेली आहे. आता तुम्हाला विकास कामाच्या बाबतीत काय चिंता करायचं कारण नाही, काही चिंता करायचं कारण नाही. आता पहिल्याच दिवशी जाहीर केलं की हे मिळालेलं मंत्रीपद आज एकटा योगेश कदम मंत्री झालेला नाही, आज प्रत्येक शिवसैनिक मंत्री झालेला आहे. ही माझी प्रामाणिक भावना आहे. प्रत्येक शिवसैनिक आज मंत्री झालेला आहे. आणि म्हणून मला वाटतं आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या निमित्ताने मनापासून अभिनंदन करतो, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मी अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. काही कार्यकर्ते आपला
एक दिवस आम्हाला द्या. येतो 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 म्हणजे कुठला दिवस म्हणजे कळवतो कुठला दिवस येणार. आता मे महिन्यात कळवतो, 1-2 तारखेच्या दरम्यान. हो, 2 दिवसापैकी एक दिवस आलाच पाहिजे. येतो, 100% येतो.
आमचं कंत्राटी शिक्षक भरती झाली ना, ते 6 महिने पगार भेटलेला नाही आहे सर.
दादा, ते कंत्राटी शिक्षकांचा विषय अजून त्यांना मानधन नाही, 6 महिने झाले.
सर, कंत्राटी शिक्षक भरती झाली, आम्हाला 6 महिने झाले, परंतु अजून मानधन मिळाले नाही आहे.
मी बोललोय परवा सचिवांना विषय हा, त्यांना ग्रांट नव्हती पण आता मिळेल हे.
हां,
मी करतोय पाठपुरावा स्वतः याचा.
नक्की. ठीक आहे, ओके सर.
परवा बोललोय सचिवांना.
ठीक आहे, ठीक. अरे मला
काय म्हणताय?
तुम्ही बघू शकता निवेदन देण्यासाठी किती सारी लाईन लागले. हा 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 आताच तर हो, तर तुम्ही बघू शकता ही सगळी. तर मंत्री साहेब आता निघालेले आहेत. तर बघा अशा प्रकारे हे ग्राउंड.
तर अशा प्रकारे ती सभा आहे किंवा संमेलन आहे ते संपलेलं आहे. एक तास मंत्री साहेब थांबले, तर सगळ्यांनी निवेदनं दिली. आमचासुद्धा जो कंत्राटीचा जो मुद्दा आहे तो त्यांना प्रत्यक्ष भेटून मी त्यांना निवेदन दिलं आणि ते म्हटले की यावरती चर्चा चालू आहे आणि लवकरच जे पेमेंट आहे ते मिळेल म्हणून सांगितलेलं आहे.